विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite police SSC railway भरती या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. अखेर प्रतीक्षा संपली. रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाची अर्थात RRB NTPC साठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नोटिफिकेशन ऑथोराइज पण या ठिकाणी आता आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की नेमकी कोणती कोणती पदं आहेत, या संपूर्ण पदांसाठी वयोमर्यादा किती लागते, फॉर्म भरण्याची मुदत तारीख किती आहे, एकूण जागा किती आहेत, परीक्षा प्रक्रिया नेमकी कशी होणार आहे, संपूर्ण माहिती आहे एकाच व्हिडिओत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी हे नोटिफिकेशन जे आहे, हे नोटिफिकेशन या ठिकाणी आलेलं आहे, आपण पाहतोय. बघा या ठिकाणी हे नोटिफिकेशन जे आहे ते आत्ताच काही वेळापूर्वी आलेलं आहे. हे तुम्हाला दिसतंय का सगळ्यांना व्यवस्थित बघा. या ठिकाणी बघा, फॉर्म भरण्याची मुदत, वयोमर्यादा आणि पोस्ट. आता या ठिकाणी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे असे ग्रॅज्युएट झालेले विद्यार्थी या सर्व पदांसाठी फॉर्म भरू शकतात, हे लक्षात घ्या. आता या ठिकाणी बघा, Chief commercial cum ticket supervisor आहे, स्टेशन मास्टर आहे लेवल 6 मध्ये, ज्याचा इनिशियल पे जो आहे तो 35,400 आणि goods train manager, junior account assistant cum typist, senior clerk cum typist level 5 मध्ये 29,200. ठीक आहे, म्हणजेच सर्व भत्ते एकत्रितपणे केले तर साधारणतः या लेवल 6 साठी जवळजवळ 60 ते 65 हजार रुपये पेमेंट आपल्याला पडतोय आणि या खालच्या पदासाठी जवळपास आपल्याला 55 ते 60 हजार रुपये पगार पडतोय, लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, या पदांसाठी वयोमर्यादा जी आहे ती 18 पासून 36 वर्षापर्यंत आहे. ठीक आहे, 18 ते 36 याच्यामध्ये SC, ST, OBC इतर कॅटेगरीला रिलॅक्सेशन सुद्धा असणार आहे, हे लक्षात घ्या. 18 ते 36 पद किती आहेत लक्षात घ्या. तर या ठिकाणी chief commercial cum ticket supervisor आणि स्टेशन मास्टरची एकत्रित पदं आहेत 2730 आणि विद्यार्थी मित्रांनो goods train manager, junior account assistant cum typist, senior clerk cum typist याची पदं आहेत 5383. अशी टोटल पदं आहेत 8183. 8183 पदांसाठी या ठिकाणी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, या जागांमध्ये 100% वाढ होण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या, कारण ह्या जागा खूप चांगल्या प्रमाणात येतील अशी अपेक्षा होती, पण त्या तुलनेनं जागा ह्या कमी आलेल्या आहेत आणि ज्या ज्या लोकांशी बोलणं होतंय त्या प्रत्येक लोकांचं मत हेच आहे, या क्षेत्रात काम करणारे जे लोक आहेत ते हेच सांगतायत की या जागा 100% वाढणार आहेत, हे लक्षात घ्या. आता पुढे बघा, आता या ठिकाणी वेबसाईटच्या लिंक आहेत, लक्षात घ्या. आपल्यासाठी बघा, मुंबईसाठी www.rrbmumbai.government.in या वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला सगळी प्रक्रिया समजणार आहे, लक्षात घ्या. त्याच पद्धतीने पुढे चला. आता या ठिकाणी बघा, जी पदं आहेत त्या पदांची नावं नीट लक्षात घ्या, कोणती कोणती पदं आहेत. तर chief commercial cum ticket supervisor आहे, त्यानंतर स्टेशन मास्टर आहे, गुड्स ट्रेन मॅनेजर आहे, junior account assistant cum typist आहे आणि ज्युनियर क्लर्क कम टायपिस्ट आहेत. अशा या पदांसाठी या रेल्वेमध्ये जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे.
आता नेमकी प्रक्रिया काय आहे, नेमकी निवड आपली कशी होणार आहे लक्षात घ्या. तर यासाठी सगळ्यात आधी आपल्याला CBT 1 द्यायचा आहे, त्यानंतर CBT 2 आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल, अशा या टप्प्यांमधून आपल्याला जावं लागतं. मग नेमकं या CBT 1 मध्ये काय असणार आहे लक्षात घ्या. तर CBT 1 मध्ये लक्षात घ्या मॅथमॅटिक्स आहे, अर्थात ज्याला आपण गणित म्हणतो त्याचे 30 प्रश्न आहे, रिझनिंगचे 30 प्रश्न आहेत आणि जनरल अवेअरनेसचे 40 प्रश्न, असे 100 प्रश्नांसाठी ही CBT 1 होणार आहे आणि यासाठी तुम्हाला 90 मिनिटांचा कालावधी पेपर सोडवायला लागणार आहे. लक्षात घ्या. सर कोणती पोस्ट चालेल, फक्त नोकरी लागली पाहिजे. हा येस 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 100%. शेवटी ही रेल्वेतली नोकरी आहे, खूप चांगली नोकरी आहे, लक्षात घ्या. त्यानंतर CBT 1 झाल्यानंतर आता या CBT 1 ला 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे, हे लक्षात घ्या. आता याच्यानंतर CBT 2, CBT 2 मध्ये काय आहे तर पुन्हा गणित आहे 35 प्रश्न, त्यानंतर रिझनिंग आहे 35 प्रश्न आणि जनरल अवेअरनेस आहे 50 प्रश्न, अशी 120 मार्कांची ही CBT 2 असणार आहे. ठीक आहे. आता CBT 1 आणि CBT 2 या दोघांनाही 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे. CBT 1 ला 100 प्रश्न आहेत, CBT 2 ला 120 प्रश्न आहेत, लक्षात घ्या. आता CBT 1 आणि CBT 2 दोघांचाही अभ्यासक्रम सारखाच आहे, फक्त थोडीशी काठिण्य पातळी आणि प्रश्नांची संख्या ही CBT 2 ला वाढते, बाकी टॉपिक विषय तेच आहेत, लक्षात घ्या. आता बघा हे CBT 1 100 प्रश्नांसाठी आहे, गणित, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता आणि जनरल अवेअरनेस, इकडे पण तसंच आहे, गणित, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग म्हणजे बुद्धिमत्ता आणि अवेअरनेस, विषय सारखेच आहे, फक्त इकडे 100 प्रश्न 1 ला आहेत CBT 1 ला आणि CBT 2 ला 120 प्रश्न आहेत. दोघांनाही 1/3 निगेटिव्ह मार्किंग आहे आणि दोन्ही पेपर सोडवायला तुम्हाला 90-90 मिनिटांचा कालावधी मिळणार आहे. ठीक आहे. आता यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, मग आता जे मुलं 12वीच्या बेसवरती परीक्षा देणार आहेत त्यांचं काय? मग त्या मुलांच्या पुढे प्रश्न आहे, सर हे अंडर ग्रॅज्युएटचे फॉर्म कधी सुटणार आहेत? ऑलरेडी 7-8 दिवसापूर्वी एक नोटिफिकेशन आलं होतं, त्यामध्ये सांगितलं होतं की कमर्शियल कम तिकीट क्लर्क ही पोस्ट असणार आहे, अकाउंट क्लर्कची पोस्ट असणार आहेत, त्यानंतर ज्युनियर क्लर्क कम टायपिस्टची पोस्ट असणार आहे, ट्रेन क्लर्कची पोस्ट असणार आहे. मग यांचे फॉर्म कधी भरायचे? ज्यांना 12वीच्या बेसवरती पेपर द्यायचा आहे त्यांनी फॉर्म कधी भरायचे? तर विद्यार्थी मित्रांनो काळजी करू नका, तुमच्यासाठी सुद्धा हे नोटिफिकेशन आलेलं होतं. बघा लक्षात घ्या, 21 सप्टेंबर पासून आपल्याला फॉर्म भरता येणार आहेत. कोणाला? ज्यांना 12वीच्या बेसवरती पेपर द्यायचा आहे त्यांच्यासाठी. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, ज्यांना ग्रॅज्युएशनच्या बेसवरती फॉर्म भरायचा आहे, जे आता हे नोटिफिकेशन आलंय त्यांनी लक्षात घ्या, 14 तारखेपासून आपले फॉर्म जे आहेत ते आपल्याला भरायचे आहेत, म्हणजे उद्यापासून आपले फॉर्म सुरू होत आहे. लक्षात घ्या, 14 सप्टेंबर पासून ते 13 ऑक्टोबर पर्यंत आपल्याला फॉर्म भरायचे आहे ग्रॅज्युएशनच्या बेसच्या पोस्टसाठी, म्हणजे आता उद्यापासून. आणि ज्यांना 12वीच्या आधारावरती पेपर द्यायचा आहे त्यांनी मात्र या ठिकाणी लक्षात घ्यायचंय, त्यांचे फॉर्म सुटणार आहेत या ठिकाणी 21 सप्टेंबरला. ठीक आहे, अंडर ग्रॅज्युएट पोस्टसाठी हे आपल्या असणार आहेत पोस्ट. ठीक आहे, आणि यासाठी पण CBT 1 आहे, CBT 2 आहे, त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि मेडिकल आहे. म्हणजे दोन्ही पेपरला तुम्ही ग्रॅज्युएशनच्या बेसवर पेपर द्या किंवा 12वीच्या बेसवर पेपर द्या, प्रक्रिया सेमच असते, लक्षात घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फॉर्म सुद्धा आता आपण ग्रॅज्युएशनच्या पोस्टसाठी फॉर्म भरतोय, येणाऱ्या काळामध्ये पुन्हा हे 12वीच्या बेसवरती पोस्ट असणार आहेत, त्याच्यासाठी पण आपल्याला फॉर्म भरता येईल, हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्याला दोन्ही पेपर देता येतील, ग्रॅज्युएशनच्या बेसचा देता येईल आणि 12वीचा सुद्धा देता येईल, हे लक्षात घ्या. आता विद्यार्थी मित्रांनो, या रेल्वेमध्ये कमी दिवसामध्ये खूप चांगला अभ्यास व्हावा, महाराष्ट्रातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हावं, कारण आता हा पेपर आपल्याला मराठी माध्यमात सुद्धा देता येणार आहे. त्यामुळे ignite academy च्या माध्यमातून आपली ही एक लाईव्ह प्लस Recorded batch आहे जी 10 सप्टेंबरपासून सुरू झालेली आहे. या बॅचचं वैशिष्ट्य म्हणजे बेसिक पासून ॲडव्हान्स पर्यंत गायडन्स आहे, सराव टेस्ट उपलब्ध आहेत, PDF स्वरूपात नोट्स आहेत, लाईव्ह प्लस Recorded लेक्चर आहेत आणि Recorded लेक्चर कितीही वेळा बघण्याची सुविधा आहे. टायपिंग सर्टिफिकेट लागते का प्रमिला? या ठिकाणी टायपिंग सर्टिफिकेट लागत नाही. याच्यावरती विद्यार्थी मित्रांनो एक नवीन व्हिडिओ मी आहे, किरण पाटील सर आहे, आम्ही दोघे तुमच्यासाठी घेऊन येतोय, काळजी करू नका. या ठिकाणी टायपिंगचं सर्टिफिकेट द्यावं लागत नाही, पण टायपिंग ज्या ज्या ठिकाणी टायपिस्टचं पद आहे त्या त्या ठिकाणी तुमची टायपिंगची स्किल टेस्ट होते, पण त्या ठिकाणी ती क्वालिफाईंग असते, त्याचे मार्क पकडत नाहीत. या ठिकाणी टायपिंगचं सर्टिफिकेट लागत नाही, हे लक्षात घ्या. ठीक आहे, पण जिथे जिथे टायपिस्ट नावाचं पद आहे तिथे तिथे मात्र तुमची टायपिंगची स्किल टेस्ट घेतली जाते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चलो मग विद्यार्थी मित्रांनो, ही जी बॅच आहे या बॅचवरती पहिल्या 200 विद्यार्थ्यांना 25% डिस्काउंट आहे, त्यामुळे पूर्ण फी भरायची आवश्यकता नाही. यासाठी तुम्हाला ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि ही बॅच जॉईन करायची आहे. अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो एक लक्षात घ्या, RRB NTPC साठी अत्यंत खोलामध्ये सर्व विषयांची माहिती तुम्हाला मिळवायची असेल, अभ्यासाची स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, डॉक्युमेंट कोणते कोणते लागतात, आपण किती फॉर्म भरू शकतो. ठीक आहे, आता ग्रॅज्युएशनमध्ये जे काही 4-5 पदं आहेत त्या प्रत्येक पदाला आपल्याला सेपरेट फॉर्म भरता येतो का वगैरे वगैरे, जे काही तुमच्या मनात प्रश्न आहेत त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आपल्या याच यूट्यूब चॅनलला भेटणार आहे. तेव्हा चॅनलला नवीन असाल तर चॅनल लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे रेल्वेमध्ये भरती होण्याची, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. या संपूर्ण प्रवासामध्ये तुम्हाला मदत करण्यासाठी ignite academy ची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. तेव्हा खूप चांगला अभ्यास करा आणि रेल्वेमध्ये नोकरीची संधी आहे, ही संधी सोडू नका. आपणा सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.